चाकणमधील एका सुप्रसिद्ध डॉक्टरांचा श्रीरामपूर शहरात प्लॉट होता. तोच प्लॉट पाहण्यासाठी संबंधित डॉक्टर चाकणमधून श्रीरामपुरात गेले असता त्या ठिकाणी त्यांना इमारत बांधल्याचे आढळून आले. त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात चौकशी केली असता खोटे कागदपत्र सादर करून हा प्लॉट आपला असल्याचे भासवीत त्याची दोनदा विक्री केल्याचे आढळून आले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चौघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ravindra Motilal Pande, Vishal Salunke and associate, Balasaheb Muralidhar Netke, Suresh Bapurao Bidwe यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर संपत केदारे, निवृत्त वैद्यकीय अधिकारी, राहणार चाकण, तालुका खेड यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. डॉक्टर केदारे यांनी श्रीरामपूर शहरात 17 ऑक्टोबर 1993 रोजी 298.125 चौरस मीटरचा प्लॉट खरेदी केला होता. चाकणमध्ये राहायला असल्यानं त्यांचे श्रीरामपुरात क्वचितच जाणे व्हायचे. 3 एप्रिलला ते श्रीरामपुरात आले असता त्यांच्या प्लॉटवर पक्के बांधकामाची साई संकल्प नावाची इमारत दिसून आली. त्यानंतर या घटनेचा उलगडा झाला आहे. भूमाफियांचे स्तोम सर्वत्र पसरले असल्याचे या घटनेने अधोरेखित झाले आहे.